इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात कार्यरत डॉक्टर शिवाजी लक्ष्मण राजगुरू, राहणार विजयवाडी, तालुका माळशिरस यांना अलीकडेच पीएच.डी. पदवी प्रदान करण्यात आली आहे. त्यांनी An Evaluation of Public Distribution System in Solapur District म्हणजेच सोलापूर जिल्ह्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेचं मूल्यमापन या विषयावर सखोल संशोधन पूर्ण केलं असून त्यांच्या या प्रबंधातून सार्वजनिक वितरण व्यवस्थेची कार्यक्षमता, अंमलबजावणीतील त्रुटी आणि सुधारणा करण्याच्या दिशा आणि त्याचा सखोल अभ्यास सादर केला आहे. या संशोधन कार्यासाठी डॉक्टर दत्तात्रय सीताराम बागडे यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर राजगुरू यांचं हे संशोधन जिल्ह्यातील सामाजिक आणि आर्थिक वास्तव अधोरेखित करणारं ठरलं असून स्थानिक प्रशासन आणि धोरण नियत्यांसाठी उपयुक्त मार्गदर्शक ठरणार आहे.